कोकणातील निसर्गरम्य वातावरणातील सुंदर घर म्हणजे डोळ्यासमोर येतं ते म्हणजे कौलारू छप्पर. आणि कौलारू छप्परासाठी जे कौल वापरण्यात येतं, थोडक्यात त्याला मंगलोर देखील म्हणतात, ती मंगलोर ही कशा प्रकारे रेडी केली जाते तेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आपण येऊन पोहोचलो एका कौल फॅक्टरीमध्ये. तर आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर वळूया आपण आजच्या आपल्या व्हिडिओकडे. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, आज पण तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात, तर आज सुद्धा आपण काहीतरी एकदम युनिक आणि इंटरेस्टिंग गोष्ट बघणार आहोत. मी सुद्धा पहिल्यांदाच तुमच्यासोबतच एक्सपिरियन्स करणार आहे आता. आणि त्याच्यासाठी आपल्याला आपल्या घरापासून बराच लांब जायचं आहे, नाही म्हटलं तरी एक 15-16 किलोमीटर लांब जायचं आहे, नेमळे गावात जायचं आहे. आणि त्याच्यानंतर ओव्हरऑल कुठे जाणार आहोत तुम्हाला कळलं आहेच. तर जास्त वेळ नाही काढत, आपण आपला ब्लॉग सुरू करूया, कंटिन्यू करूया आणि बघूया आजचा एक्सपिरियन्स कसा होणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एक वेगळी गोष्ट बघायला मिळणार आहे आणि नक्कीच तुम्हाला मजा येणार आहे. So let's go. आज सुद्धा मंडळी आपण प्रवास करतोय आपल्या रिक्षामधून आणि आजचा व्हिडिओ होणार आहे संपूर्णपणे इन्फॉर्मेटिव्ह, कारण आज आपण येऊन पोहोचलोय नेमळे गावातील सहकारी कौल उत्पादक संस्था मरिया नेमळे येथे. तर मंडळी, या ठिकाणी कोकणातील बहुतांशी घरावर जे कौलं असतात, ज्याला मंगलोर म्हणतात, ते कसे बनतात तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला कर्मचारी वर्गाची ओळख करून देतो.
माझं नाव हर्षद गणपत सावंत, माझगाव इथे कौल कारखान्यात मी असिस्टंट मॅनेजर म्हणून कामाला आहे. तर पुढील बाकी कारखान्याची माहिती सर्व मी देईन तुम्हाला.
मी रोहित रमाकांत परब, तळवडे. मी या कारखान्यात प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम पाहतो.
सरांची ओळख करून झाल्यानंतर सरांसोबतच आम्ही निघालो कारखान्यामधील आतल्या साईडला, जिथे की कौल कशा प्रकारे बनतात बघायला.
50% काळी, 50% पिवळी माती असं मिश्रण करून हा झाला 15 ते 20 दिवस मिश्रण सुक एक केलं, एकजीव केलं जातं आणि ते नंतर या मशीनमध्ये घालून या मशीनमध्ये ग्राइंड केली जाते माती.
सो बघू शकताय, या मशीनमध्ये ग्राइंड केली जाते माती. विटांचं प्रमाण तर आपण ऐकलं, पण कौलासाठी वापरण्यात येणारी माती ही 80% काळी माती व 20% पिवळी माती वापरली जाते. त्याचप्रमाणे ही माती पुढे या मशीनमध्ये टाकली जाते, ज्या मशीनमध्ये माती ग्राइंड केली जाते, म्हणजेच थोडक्यात दळली जाते. दळलेली माती त्याच मशीनमधून निघाल्यानंतर बेल्टच्या सहाय्याने वाहत वाहत पुढे अजून एका मोठ्या मशीनमध्ये पाठवली जाते आणि पुढे आल्यानंतर ही माती अगदी एकजीव केली जाते व पुन्हा एकदा पुढे बेल्टच्या सहाय्याने पुढील मशीनमध्ये पाठवण्यात येते. जी माती वाहत वाहत पुढे जाते ती पुढे आल्यानंतर अजून एका महत्त्वाच्या मशीनमध्ये जाऊन एंटर करते, ज्या मशीनमध्ये पुढे एक महत्त्वाचं काम केलं जातं, ते म्हणजे या मशीनमध्ये माती अगदी व्यवस्थितरित्या चेचली जाते. कारण पुढे त्याचे अशा प्रकारचे पुढील मशीनमधून 6 लेअर निघतात, जे की ठरलेल्या साईजप्रमाणे व्यवस्थितरित्या कट करून घेतले जातात व साईडला त्याची अशा प्रकारे मांडणी करून ठेवतात, कारण पुढे मेन मशीनमध्ये अशा प्रकारचे लेयर्स असतात, ते एंटर करायचे असतात आणि ते एंटर करायच्या अगोदर त्या प्रत्येक लेअरला ऑइल देखील लावलं जातं व अशा प्रकारची मशीन असते ज्यामध्ये कौलाचे साचे असतात.
माती आतमध्ये म्हणजेच मातीची प्रत्येक लेअर ही आतमध्ये अशा प्रकारे व्यवस्थितरित्या ठेवली जाते व ठेवून झाल्यानंतर मशीनच्या सहाय्याने ती ॲटोमॅटिकरित्या प्रेस केली जाते आणि प्रेस करून झाल्यानंतर अगदी मशीनच्या पलीकडल्या साईडला प्रत्येक जी लेअर असते ती प्रेस करून झाल्यानंतर कौलाचा आकार निघतो मातीला, म्हणजेच एक कौल रेडी केलं जातं व ते रेडी झालेलं कौल अशा प्रकारे लाकडी प्लेटच्या सहाय्याने मशीनमधून बाहेर काढण्यात येतं. बाहेर काढून झाल्यानंतर राहिलेला अतिरिक्त जो भाग आहे तो व्यवस्थितरित्या कट केला जातो, म्हणजेच ज्याला आपण फिनिशिंग म्हणतो हे अगदी व्यवस्थितरित्या केलं जातं. आणि ज्याप्रमाणे या युनिटमध्ये पुरुष वर्ग काम करतो त्याचप्रमाणे महिला वर्ग देखील काम करतो आणि हे काम कशा प्रकारे चालतं ते पुढील प्रमाणे बघा.
ओळख करून दी.
तुम्ही असताना
आम्ही बोललो.
मी या संस्थेमध्ये संदीप माळकर म्हणून आहे सध्या कार्यरत आणि सध्या आमची रिव्हिलिंग म्हणजे अर्धात इथे कौलं काढली जातात आणि डेली आम्ही एक 8 तासाला 6,000 कौलं इथे काढतो.
मशीनमधून जी कौल बाहेर काढण्यात येतात ती अर्थातच सुकत ठेवली जातात, म्हणजेच वाळत ठेवण्यात येतात. आणि त्याच्यासाठी अशा प्रकारची पद्धत आहे की या साईडला अशा प्रकारचे गाले केलेले आहेत छोटे छोटे, ज्यामध्ये ती कौल सुकत ठेवली जातात. आणि त्यांच्या माहितीनुसार या साईडला अजून एक मशीन देखील आहे, ज्या मशीनमधून आपण कोणे ज्याला म्हणतो ते कोणेसुद्धा रेडी केले जातात व या मशीनसाठी तब्बल 20 कर्मचारी काम करतात. आतमध्ये वाळल्यानंतर कौल हे अशा प्रकारे बाहेरच्या साईडला ठेवण्यात येतात व वाळण्याच्या प्रक्रियेला तब्बल एक 10 ते 15 दिवस लागतात. त्यानंतर आता आपण ज्या ठिकाणी आहोत ती आहे येथील मोठी भट्टी, ज्यामध्ये हे कौल टाकण्यात येतात व त्याच्यानंतर भट्टीमधून रेडी होऊन बाहेर निघतात. तर हे आहेत या भट्टीचे फायरमन, जे संपूर्ण भट्टीचं काम पाहतात. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे या भट्टीसाठी लागणारं लाकूड, आणि हे लाकूडसुद्धा एका विशिष्ट साईजनुसारच कट केलं जातं, कारण त्या भट्टीमध्ये टाकण्यासाठी त्याची एक पर्टिक्युलर ठरलेली साईज आहे. यानंतर महत्त्वाचं काम म्हणजे या भट्टीमध्ये कौल कशा प्रकारे अरेंज केले जातात. तर जे सुकलेले कौल आहेत त्याची अशा प्रकारे मांडावळी केली जाते व रेडी झाल्यानंतर कौल अशा प्रकारे या साईडने विटांनी पॅक केलेलं असतं ते ओपन करतात व या साईडला आपण आता पाहणार आहोत रेडी झालेले कौल. तर मंडळी, त्यांच्या सांगण्यावरून या भट्टीमध्ये एका वेळेस 1.5 लाख कौल रेडी केले जातात, त्याचप्रमाणे 1.5 लाख विटासुद्धा रेडी केले जातात आणि रेडी झालेले कौल हे अशा प्रकारे विक्रीसाठी पाठवण्यात येतात.
अशा प्रकारे फायनल कौल रेडी होऊन मिळतं. तसेच आमची ही डिलिव्हरीची पण सेवा आहे, घरपोच आम्ही डिलिव्हरी पण देतो कौलांची, कौल व विटा दोन्ही.
सो मंडळी, अशा प्रकारे सरांनी आम्हाला बऱ्यापैकी माहिती सांगितली आणि त्यांच्यामार्फत तुम्हाला पण कळते. तर तुम्हाला जर ऑर्डर वगैरे करायची असेल किंवा कॉन्टॅक्ट करायचं असेल तरीसुद्धा मी खाली मोबाईल नंबर प्रोव्हाइड करतो. तसेच सरांचे मनापासून आभार की तुम्ही आम्हाला वेळ काढून माहिती दिलात. तर thank you very much. सरांनी सांगितल्याप्रमाणे तुमची जर एखादी ऑर्डर असेल तर तुम्हाला ती ऑर्डर ही घरपोच देखील पोहोचवण्याची सेवा अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे आम्ही अजून या संस्थेबद्दल थोडीशी माहिती जाणून घेण्यासाठी आलो. तर मंडळी, सर पण भेटलेत आपल्याला. तर सरांकडनं सरांची ओळख तसेच माहिती पण जाणून घेऊया की कधीपासून सुरुवात करण्यात आली कारखान्याला. सर, तुमचं नाव कसं?
रवींद्रनाथ माळकर.
आणि सर, कारखान्याला सुरुवात कधीपासून झाली?
1963.
1963. तर मनापासून आभार की खूप चांगलं सहकार्य लाभलं, एक उत्तम मार्गदर्शन मिळालं आणि माहितीसुद्धा अतिशय उत्कृष्ट मिळाली. तर धन्यवाद. अशा प्रकारे होती या युनिटबद्दल थोडक्यात माहिती. अतिशय उत्कृष्ट माहिती मिळाली. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Omkar palove vlogs.